हॅलो मित्रांनो, Puja the teach YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, मिळणार 2 लाखाचं कर्ज, याबद्दल माहिती घेऊया. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. भारतीय रिझर्व्ह बँकने शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार शेतकऱ्यांना मिळणारे तारणमुक्त कर्ज आता 1.6 लाख रुपयांऐवजी 2 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेले आहे. याचा अर्थ असा की आता शेतकऱ्यांना कोणतीही संपत्ती गहाण ठेवण्याची गरज नसतानाच त्यांना 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज सहजपणे मिळू शकते. या निर्णयामुळे लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सर्वाधिक फायदा होणार आहे. यापूर्वी अशा शेतकऱ्यांना आवश्यकतेनुसार कर्ज मिळवण्यासाठी बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागत होता. आता या वाढीव मर्यादेमुळे त्यांना शेतीसाठी आवश्यक असलेले सर्व साधने, खते, बियाणे इत्यादी सहजपणे खरेदी करण्यास मदत होईल. यामुळे त्यांचे उत्पन्न वाढण्यास मदत होईल आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. कर्ज मर्यादा वाढ. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या या नव्या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला मोठा आधार मिळणार आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांना कोणतीही संपत्ती गहाण ठेवण्याशिवाय फक्त 1.60 लाख रुपयांपर्यंतच कर्ज मिळत होते. मात्र शेतीच्या खर्चात झालेल्या वाढी आणि आधुनिक शेती उपकरणांची वाढती मागणी लक्षात घेऊन रिझर्व्ह बँकने ही मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. किसान क्रेडिट कार्ड मागणी वाढेल. शेतकऱ्यांना मिळणारे तारणमुक्त कर्ज मर्यादा वाढल्याने किसान क्रेडिट कार्ड धारकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढण्याची अपेक्षा आहे. यापूर्वी अनेक शेतकरी, विशेषतः लहान भूधारक, कर्ज घेण्यास अक्षम होते. मात्र नवीन मर्यादा वाढल्यामुळे आता अधिकाधिक शेतकरी शेतीसाठी आवश्यक असलेले खर्च भागवण्यासाठी सहजपणे कर्ज घेऊ शकतील. यामुळे किसान क्रेडिट कार्ड योजनेचा व्यापकपणे उपयोग होणार आहे. शेतकरी सध्या या कार्डचा वापर करून बी बियाणे, खते तसेच शेती उपकरणांसाठी आवश्यक ते कर्ज सहजपणे मिळवत आहेत. तारणमुक्त कर्ज मर्यादा वाढल्यामुळे शेतकऱ्यांना आणखी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत मिळणार आहे. यासोबतच सरकार शेतकऱ्यांना 3 लाख रुपयांपर्यंत कर्ज फक्त 4% व्याजदराने उपलब्ध करून देत आहे. वाढीव कर्ज मर्यादा आणि कमी व्याजदराची योजना यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या गरजा भागवण्यासाठी आणि आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण सहाय्य होईल. लहान भूधारकांसाठी. भारतातील अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक शेतकरी अनेक वर्षांपासून आर्थिक अडचणींना सामोरे जात आहेत. त्यांच्याकडे जमीन कमी असल्याने त्यांना पीक काढून पुरेसा उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे शेतीसाठी लागणाऱ्या खर्चासाठी त्यांना अनेकदा खाजगी सावकारांकडून कर्ज घ्यावे लागते. मात्र हे सावकार खूप जास्त व्याजदर घेतात. त्यामुळे शेतकरी अधिकच कर्जात बुडून जातात. या परिस्थितीतून बाहेर पडणे शेतकऱ्यांसाठी खूप कठीण असते. रिझर्व्ह बँकेचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा आहे. आता शेतकरी सरकारच्या बँकांकडून कमी व्याजदरात कर्ज घेऊ शकतील. यामुळे शेतकरी खाजगी सावकारांच्या चक्रातून मुक्त होऊ शकतील आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. हा निर्णय शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे.
बँकांचे जनजागृती अभियान. भारतीय रिझर्व्ह बँकेने सर्व बँकांना तारणमुक्त कर्ज योजनेबद्दल शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचे निर्देश दिले आहेत. याचा अर्थ असा की बँकांना ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना या योजनेची सविस्तर माहिती देणे आवश्यक आहे. यामध्ये कर्ज घेण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात, अर्ज कसा करायचा, अर्ज मिळाल्यावर कोणकोणते फायदे होतात इत्यादी सर्व माहिती शेतकऱ्यांना समजावून सांगितली जाईल. या मोहिमेमुळे अधिकाधिक शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. अनेकदा शेतकऱ्यांना या योजनेबद्दल माहिती नसल्यामुळे ते याचा लाभ घेऊ शकत नाही. या जागरूकता मोहिमेमुळे ही समस्या दूर होईल आणि शेतकरी आपल्या शेतीच्या कामासाठी आवश्यक असलेले कर्ज सहजपणे घेऊ शकतील. व्याजदर कमी होईल का? नव्या वर्षात व्याजदर कमी होण्याची शक्यता आहे असे तज्ज्ञांचे मत आहे. गेल्या काही काळात भारतीय रिझर्व्ह बँकेने व्याजदरात कोणताही बदल केलेला नाही, पण महागाई कमी झाल्यास पुढील वर्षाच्या सुरुवातीला व्याजदर कमी होण्याची शक्यता आहे. याचा थेट फायदा शेतकऱ्यांना होईल, कारण व्याजदर कमी झाल्याने शेतकऱ्यांना घेतलेले कर्ज परत करणे सोपे होईल. शेती क्षेत्रासाठी महत्त्वाचे पाऊल. भारताची अर्थव्यवस्था मुख्यतः शेतीवर अवलंबून आहे. या शेती क्षेत्राच्या विकासासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. बँकेने शेतकऱ्यांना मिळणाऱ्या कर्जांची मर्यादा वाढवली आहे. यामुळे शेतकऱ्यांना अधिक पैसे मिळतील आणि ते आपल्या शेतीत अधिक गुंतवणूक करू शकतील. यामुळे शेती उत्पादन वाढेल, शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि ग्रामीण भागात आर्थिक स्थिरता येईल. गुंतवणुकीची संधी. शेतकऱ्यांना तारणशिवाय मिळणाऱ्या कर्जामुळे ते आपल्या शेतीत विविध सुधारणा करू शकतील. यामध्ये ड्रीप इरिगेशन, उच्च दर्जाचे बी बियाणे आणि आधुनिक शेती उपकरणे खरेदी करण्याचा समावेश होतो. या सुधारणांमुळे शेती उत्पादन वाढेल, पिकाची गुणवत्ता सुधारेल आणि शेती अधिक फायदेशीर होईल. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि त्यांचे जीवनमान उंचावेल. शेतकऱ्यांचे भविष्य उज्ज्वल. तारणशिवाय मिळणाऱ्या कर्जामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतील. कमी व्याजदरामुळे कर्ज परतफेड सुलभ होईल आणि शेतकरी अधिक निश्चितपणे कर्ज घेऊ शकतील. यामुळे शेतकऱ्यांकडे अधिक भांडवल उपलब्ध होईल आणि ते आधुनिक शेती पद्धतींचा अवलंब करू शकतील. शेतकरी सक्षम होणार. भारतीय रिझर्व्ह बँकेचा हा निर्णय शेतकऱ्यांच्या आयुष्यात एक नवीन पहाट घेऊन येईल. तारणशिवाय मिळणारे कर्ज हे शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. यामुळे शेती क्षेत्रात क्रांती घडून येईल आणि देशाची अर्थव्यवस्था मजबूत होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की कोणत्याही शेतकऱ्याला 2 लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Puja the teach. धन्यवाद.